नमस्कार मित्रांनो, क्वेश्चन स्टडी या यूट्यूब चॅनलवर आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, आपण सेल पेशी या विषयावर आपण पंच्याहत्तर क्वेश्चन बघणार आहोत. त्याचाच आजचा दुसरा भाग आहे. तर मित्रांनो, व्हिडिओला उशीर न करता आपण व्हिडिओला सुरुवात करूया आणि चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. प्रश्न क्रमांक सव्वीस, आदिकेंद्रिकीय पेशी साध्या असतात कारण? मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक बी, केंद्रक नसते. तर आदिकेंद्रिकीय पेशी साध्या असतात कारण केंद्रक नसते. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक दोन, युकेंद्रिकीय पेशी कोणत्या सजीवात आढळतात? मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक सी, मनुष्य. तर युकेंद्रकीय पेशी कोणत्या सजीवात आढळतात? तर मनुष्य. प्रश्न क्रमांक अठ्ठावीस, पॉवर हाऊस ऑफ सेल म्हणजे काय? मित्र, या प्रश्नाचं उत्तर होईल रायबोसोम. तर प्रोटीन फॅक्टरी म्हणजे रायबोसोम. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक तीन, कंट्रोल सेंटर म्हणजे? या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक सी, नाभिक. कंट्रोल सेंटर म्हणजे नाभिक. प्रश्न क्रमांक एकतीस, सर्क्युलर डी एन ए कुठे आढळतात? या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक डी, आदिकेंद्रिकीय पेशी. तर सर्क्युलर डी एन ए हे आदिकेंद्रिकीय पेशीमध्ये आढळतात. प्रश्न क्रमांक बत्तीस, पिली कशासाठी असतात? या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक सी, जोडणीसाठी. पिली कशासाठी असतात? तर जोडण्यासाठी. प्रश्न क्रमांक तेहतीस, फ्लॅगुलम कशासाठी असतात? या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक डी, हालचालीसाठी. तर फ्लॅगुलम हे हालचालीसाठी असतात. प्रश्न क्रमांक चौतीस, आर बी सी मध्ये नाभिक असते.
तर मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर होत आहे आरबी आर बी सी मध्ये नाभिक नसते. या प्रश्नाचं उत्तर येईल ऑप्शन क्रमांक बी, नाही. ऑप्शन क्रमांक पंधरा, जीवाणू बहुपेशीय असतात. या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक बी, नाही, कारण की जीवाणू हे बहुपेशीय नसतात, एकपेशीय असतात. प्रश्न क्रमांक छत्तीस, खालीलपैकी कोणता पटल बद्ध अवयव नाही? या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक सी, रायबोसोम. तर रायबोसोम हा बद्ध पटल अवयव नाही. प्रश्न क्रमांक सदोतीस, नीलहरित शेवाळ कोणत्या प्रकारात येते? या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक बी, आदिकेंद्रिकीय. नीलहरित शेवाळ आदिकेंद्रिकीय प्रकारात येते. प्रश्न क्रमांक अडतीस, पेशी सिद्धांत कोणी मांडला? या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक बी, स्लायडन व श्वान. पेशी सिद्धांत हा स्लायडन व श्वान यांनी मांडला. प्रश्न क्रमांक एकोणचाळीस, सर्वात मोठी पेशी. या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक सी, शहामृगाचे अंडे. सर्वात मोठी पेशी ही शहामृगाचे अंडे असतात. प्रश्न क्रमांक चाळीस, सर्वात लहान पेशी. या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक बी, मायकोप्लाझ्मा. सर्वात लहान पेशी ही मायकोप्लाझ्मा आहे. प्रश्न क्रमांक एक्केचाळीस, व्हॅक्यूल जास्त कुठे? प्रश्न क्रमांक एक्केचाळीस, व्हॅक्यूल जास्त कुठे? या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक डी, वनस्पती पेशी. तर व्हॅक्यूल जास्त. प्रश्न क्रमांक बेचाळीस, लायसोसोम म्हणजे? या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक सी, सुसाईड बॅग. तर लायसोसोम म्हणजे सुसाईड बॅग.
प्रश्न क्रमांक त्रेचाळीस, ई आरचे कार्य म्हणजे ऑप्शन क्रमांक सी, वाहतूक. प्रश्न क्रमांक चौवेचाळीस, गोल्गी बॉडीचे कार्य. तर या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक बी, पॅकेजिंग. गोल्गी बॉडीचे कार्य म्हणजे पॅकेजिंग. ऑप्शन क्रमांक पंचेचाळीस, सेंट्रोसोम कोठे? या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक बी, प्राणीपेशी. तर सेंट्रोसोम हे प्राणीपेशीत असते. प्रश्न क्रमांक छेचाळीस, क्लोरोप्लास्ट कोठे? या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक सी, वनस्पती पेशी. तर क्लोरोप्लास्ट हे वनस्पती पेशीत असते. प्रश्न क्रमांक सत्तेचाळीस, प्रकाश संश्लेषण कोठे? या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक सी, क्लोरोप्लास्ट. तर प्रकाश संश्लेषण हे क्लोरोप्लास्ट इथे असते. प्रश्न क्रमांक अठ्ठेचाळीस, ए टी पी म्हणजे काय? ए टी पी म्हणजे एनर्जी करन्सी, ऑप्शन क्रमांक बी. प्रश्न क्रमांक एकोणपन्नास, जीवाणूचा आकार. या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक सी, सूक्ष्म. प्रश्न क्रमांक पन्नास, सेल वेल घटक. या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक सी, सेल्युलोज. सेल वेल घटक म्हणजे सेल्युलोज.